सुटला बाळमामा केसरी आंबवडेकरांच्या भव्य दिव्य मैदानातला फाइनल चा फेरा सुटला आणि लढत चालू झाली. कोण होणार एक नंबरचा मानकरी? ड्रायव्हर ड्रायव्हर महिला वडांच्या मध्ये चालू आहे. पड्याल परसो इकडं बाळ अतिशय सुंदर तिघात लढत झाली. कोण झाला एक नंबरचा मानकरी? पडेल होता पाखरे आणि वजीर, इकडे होता अर्जुन आणि सर्जा, मध्ये होता लाडू आणि बजरंग. लढत झाली. कोण झाला एक नंबरचा मानकरी? विकी.
ए अरे ते मा- ही कोण कोण आहे ती? फौजीचं नाव काय त्या? नाव काय बैलाच्या मालकाचं? मेघराज कदम.